पिंपळगाव येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उद्या सभा आहे. त्यामुळे पोलिसांनी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना नोटिसा देणे, नजरकैद करणे, ताब्यात घेणे सुरू केले आहे. यावरती स्वाभिमानीचे प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप हे चांगलेच भडकले आहे. चीन पाकिस्तानला न घाबरणारे पंतप्रधान मोदी शेतकऱ्यांना का घाबरतात, असा संतप्त सवाल त्यांनी सरकारला केला आहे. सभेला आम्हाला जाऊ देणार नसतील तर मग ही सभा फक्त भाजपच्या कार्यकर्त्यांसाठीच आहे की काय, असा आम्हाला प्रश्न पडतो, असे संदीप जगताप यांनी म्हटले आहे.
आज पिंपळगाव बसवंतमध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांची प्रचारसभा आहे. पण ह्या प्रचारसभेमुळे गेल्या 2-3 दिवसापासून नाशिक जिल्ह्यामधील जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहे, पदाधिकारी आहे किंवा इतरही सगळ्या शेतकरी संघटनांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहे, यांना पोलीस त्रास देत आहे. म्हणजे काहींना नोटिसा दिल्या जात आहे, काहींना नजरकैद केलं जात आहे, काहींना पोलीस स्टेशनला बोलवलं जात आहे. आमचा प्रश्न असा आहे की जे नरेंद्र मोदी साहेब हे चीन, पाकिस्तान, अमेरिकेला घाबरत नाही, ते इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना का घाबरतात? आता ही प्रचारसभा आहे, इथं सर्वसामान्य जनतेमध्ये येऊन त्यांना त्यांनी 10 वर्षात जे काही काम केलं आहे ते सांगायचं आहे आणि त्या प्रचारसभेला जर सर्वसामान्य शेतकऱ्यांना जाऊ द्यायचं नसेल तर मग ही प्रचारसभा फक्त काही भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी आहे की काय, असा आम्हाला प्रश्न पडतो. आणि दुसऱ्या बाजूला आपल्या देशाचे पंतप्रधान बघण्याची, त्यांचे भाषण ऐकण्याची, त्यांच्या सभेला जाण्याचं स्वातंत्र्यसुद्धा आम्हाला राहिलेलं नाही. म्हणजे आम्ही शेतकरी संघटनेत काम करतो, आम्ही शेतकऱ्यांचा आवाज म्हणून सतत बोलत असतो, आम्ही चळवळीतले कार्यकर्ते, आम्हाला अशा पद्धतीनं वागणूक दिली जाते की जसे काही आम्ही आतंकवादी आहोत, आम्ही नक्षलवादी आहोत. आणि तुम्हाला एवढीच भीती वाटत असेल तर एकदाच्या गोळ्या घालून शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना संपवून टाका, म्हणजे तुमचा प्रश्न तरी मिटून जाईल. प्रत्येक वेळेस दौरा लागला की रात्री बेरात्री पोलिसांनी घरी यायचं, नोटिसा द्यायच्या, इथल्या कार्यकर्त्यांना त्रास द्यायचा, हे काही योग्य नाही. याचं उत्तर जनता आपल्या मतांतून देईल असं मला वाटतं.